महाराज की जय. मंचावरती उपस्थित सद्गुरु स्वरूप आदरणीय वंदनीय पूजनीय प्रातस्मरणीय सर्व आचार्य महाराज, उपस्थित पुण्यतिथीसाठी जमलेले भगवत भक्त, माता बंधू भगिनी, सर्वांच्या चरणी अगोदर त्रिवेळ जय गुरु महाराज करतो. आज या ठिकाणी पवित्र पावन ह्या भोजे गावामध्ये आणि सद्गुरू अण्णा महाराज यांच्या 6व्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी आलो. पुण्यतिथी म्हणजे संत महात्मे ज्या तिथीला जातात ती तिथी ते पुण्य करून जातात, म्हणून त्या तिथीला पुण्यतिथी म्हणतात. ती अमावस्या जरी असली किंवा भद्रा नक्षत्र असलं, कुठलंही नक्षत्र असलं, पण संत ज्या तिथीला जातात ती तिथी ते पुण्य करून जातात, म्हणून त्या तिथीला पुण्यतिथी म्हणतात. आणि ते आयुष्यभर पुण्य संपादन करत राहतात, म्हणून त्यांच्या त्या पुण्यतिथीच्या दिवशी आपण त्यांच्या स्मरणाची, त्यांच्या गुणांची आठवण करतो, म्हणून त्याला पुण्यस्मरण सुद्धा म्हणतात. आज अण्णा महाराजांचं पुण्यस्मरण आहे, आज अण्णा महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त मला बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाली. मी एका भगवद्गीतेच्या श्लोकाचा आधार घेऊन अण्णा महाराजांचं जे जीवन चरित्र होतं त्या चरित्राची साम्यता त्या श्लोकावरती करण्याचा प्रयत्न करतो. आपण ते गोड करून घ्याल अशी अपेक्षा ठेवतो. अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरहंकारः सुख दुःख सम दुःख सुखक्षमी. भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायातील हा 13वा श्लोक आहे. भगवंत म्हणतात, अर्जुना, मला जे प्रिय भक्त असतात किंवा मला जे प्रिय संत असतात त्यांचे अंतर्लक्षण मी तुला सांगतो. कारण बाह्य लक्षणावरून भक्त संत ठरत नाही. बाह्य लक्षणावरून बरेच कालनेमी संतांचं सोंग घेतात आणि लोकांना फसवतात. तुकाराम महाराज म्हणतात, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू.
गळा तुळशी माळा गळा भोगी विषय सोहळा, अशा प्रकारचे जे साधू आहे वरून दिसणारे आणि आतमध्ये पाखंड दंभ भरलेलं, याच्यावरून साधूची खरी माहिती होत नाही. असे जर पाहिले तर आपण सामान्य लोकांपेक्षा साधू जास्त आहे असं दिसेल आपल्याला. तीर्थावर गेले तर सामान्य लोकांपेक्षा साधूंचीच गर्दी. मुक्ताबाईवर जा तुम्ही, पैठणला जा, आळंदीला जा, पण सोंगे छंदे काही देव जोडे ऐसे नाही. सोंग जरी घेतलं तरी तो सोंग घेणं वेगळं, पण अंतरात असणं वेगळं. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की अंतर्लक्षणावरून संतांची भक्तांची ओळख होते. आणि असे जे भक्त आहे या श्लोकातून ते सांगतात, जे अद्वेष्ट आहे, जे संत आहेत, जे भक्त आहेत, मला प्रिय असणारे, ते अद्वेष्ट असतात. अद्वेष्टा म्हणजे कोणाचाही द्वेष न करणे. त्या संतांना माहीत आहे की या चराचरात माझ्याशिवाय दुसरं कोणीच भरला नाही भगवंताशिवाय. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि म्हणून कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. आणि आमचे अण्णा महाराज यांना हे तंतोतंत लागतं. मला नाही वाटत का ते कोणा दुसरे भलाही त्यांचा द्वेष करो, त्यांची थट्टा करो, त्यांची उपेक्षा करो, त्यांची निंदा करो, पण अण्णांनी कधी कोणाचा द्वेष केला नाही. कारण अण्णा हे परमोच्च स्थितीला पोहोचलेले महात्मे होते, स्वतः देव झाले होते. आणि जे देव होतात त्यांना सर्वदूर देव दिसतो. नाथ बाबा देव झाले होते, म्हणून नाथ बाबांनी काशीवरून घेता तीर्थ घेऊन रामेश्वराला जात असताना ते तीर्थाची कावड गाढवामध्ये, गाढवाच्या तोंडामध्ये टाकली. ब्राह्मण मंडळी म्हणाली, नाथ बाबा तुमचं डोकं फिरलं, अहो काशीचं तीर्थ, गंगेचं पवित्र तीर्थ रामेश्वराला अभिषेक करायला जायचं आहे आणि तुम्ही ते पवित्र तीर्थ एका गाढवाच्या तोंडामध्ये टाकलं. नाथ बाबा म्हणाले, माझा रामेश्वर मला इथंच भेटायला आला, तुम्ही खुशाल रामेश्वराला जा आणि तिथे अभिषेक करा. नाथ बाबा स्वतः देव झाले होते, म्हणून त्यांना गाढवात देव दिसत होता. आपल्याला जर गाढव दिसत असेल तर आपण कोण आहे आपण ठरवून घ्यायचं. नामदेव महाराज देव झाले होते, त्यांना कुत्र्यात देव दिसत होता, म्हणून ते तुपाची वाटी घेऊन कुत्र्याच्या मागे धावले. अगा अगा जगजेठी कोरडी रोटी, अगा अगा ऋषिकेशी कोरडी रोटी कैसी खाशी, नामा धावे श्वाना पाठी घेऊन या तूप हाती, घेऊन या तूप वाटी.
दृष्टी, नजर, या नजरला महत्व आहे मायबाप हो. आणि अण्णा महाराजांची नजर सर्व भूती पाहे एक वासुदेव, उसोनिया ठाव अहंतेचा. म्हणून त्यांचा अद्वेष्टा, कोणाचाही द्वेष ते करत नव्हते. निरहंकार हा जे ज्ञानी माणसं आहे, वास्तविक ज्ञानी माणसांच्या मागे अहंकार जास्त लागतो. नवल अहंकाराची गोठी, अज्ञानाच्या न लगे पाठी, ज्ञानियाच्या झोंबेकंठी नाना संकटी नासी. पण जे महात्मे असतात ते ज्ञानातून विज्ञानामध्ये प्रवेश करतात, ते ज्ञान जगतात. अहंकार कोणाच्या पाठीमागे लागतो? जे ज्ञान नुसतं बघतात, सांगतात त्यांच्या पाठीमागे लागतो. पण जे ज्ञानाला आपल्या जीवनामध्ये उतरवतात, ज्ञान जगतात, ज्ञान जगण्याचा विषय आहे, ज्ञान बोलण्याचा विषय नाही, त्यांच्या मागे अहंकार लागत नाही. कारण तो अहंकार त्यांचा तो फक्त देवरूप झालेला असतो. त्यांना सर्वादूर भगवंतच भगवंत दिसतो. परमात्मा तो श्रीहरी, तो वसे सर्वांची अंतरी. पराचा जो द्वेष करी त्याने निंदिला निजात्मा. ज्याने दुसऱ्याचा द्वेष केला त्याने दुसऱ्याचा नाही द्वेष केला, त्याने स्वतःचा द्वेष केला. आणि म्हणून तो निरंकार असतात. अद्वेष्टा सर्व भूताना मैत्र करू, त्यांचे सर्वदूर मैत्री असते, मैत्र भावानं ते पाहत, मैत्र करू नये होचे, सर्वांबद्दल त्यांना करुणा असते. बुळती हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे. ते म्हणतात, बाबा हो, तुम्हाला मोठ्या भाग्यानं हा नरदेह प्राप्त झाला आहे. आता भेटला पुन्हा भेटेल याची खात्री नाही. मागुता हाची देह पावसी, भोगिले सुख दुःख जाणसी, हे तो न घडे रे सायासी, कारे अंध होशी जाणून या. संत सांगतात, पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही, एतत् सर्व पुनर्लभ्यम न शरीरम पुन्हा पुन्हा. एकदा हा देह गेला ना बाबा की पुन्हा भेटणार नाही. म्हणून या देहाचं सार्थक करा. आणि या देहाचं सार्थक केव्हा होईल? जेव्हा तुम्ही तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखल्या. त्या भगवंताला जेव्हा पाहाल त्यावेळेस जन्माचं सार्थक होईल. आम्ही विठ्ठल पाहण्यासाठी पंढरपूरला जातो, 10-10 20-20 वाऱ्या होते, पण आम्हाला त्या भगवंताचं दर्शन होतं का? तुकाराम महाराज म्हणतात, जर का एकदा त्या भगवंताचं दर्शन झालं तर काय होतं? मागील परिहार पुढे नाही सीन, मागील परिहार पुढे नाही सीन. झाली या दर्शन एक वेळ आहे, झाली या दर्शन एक वेळा, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी. त्या भगवंताचं दर्शन काय एकदा झालं की मग मागील परिहार अनंत जन्मापासून आम्ही जे जन्म मरणाचे फेरे खात आलो, पुनरपी जननम पुनरपी मरणम, ते जन्म मरण आमचं संपत, तो सीन निघून जातो. आम्हाला कळतं की आम्ही शरीर नाही, आम्ही जन्माला आलो नाही, आम्ही मरणार नाही. जन्माला काय येतं, मरतं काय? आम्ही जर सच्चिदानंद स्वरूप आहे. भगवंत म्हणताना जायते म्रियते वा कदाचिन नायन भूत्वा भवितवान भूयः अजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीर. अर्जुना, मी जन्माला येत नाही, मी मरत नाही. जन्माला येतं शरीर आणि जात शरीर. शरीराचा भाव सोडला, आत्मभाव धरला म्हणजे त्याचं जन्म मरण संपत. आणि पुढे जन्माला येणे जन्म नाही रे अनिक, तुका म्हणे माझी भाक. आता मी त्या भगवंताचं दर्शन घेतलं आणि घेतल्यामुळे माझा काय फायदा झाला तर भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यते सर्व संशयः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे. आम्ही अनेक ग्रंथींनी गाठींनी बांधल्या गेलो होतो. आम्ही जन्ममरणाच्या गाठीनं बांधल्या गेलो, आम्ही स्त्री पुरुषाच्या भेदानं बांधल्या गेलो, आम्ही जातीनं बांधल्या गेलो, आम्ही धर्मानं बांधल्या गेलो. अशा अनेक गाठींनी आम्ही बांधल्या गेलो, पण त्या भगवंताचं दर्शन झालं. गुरु महाराज सांगतात की चार वस्तू अर्पण केल्यानंतर जे शिल्लक राहिलं त्याला जात आहे का, त्याला धर्म आहे का, त्याला जन्म आहे का, त्याला मरण आहे का? म्हणजे हे जे बंधन होते हे सर्व बंधन तुटले आणि आता बंधनापासूनही उकलली गाठी, ती गाठ सुटली. आणि जो संशय होता मनामध्ये की मी जन्माला आलो मी मरणार, तो संशय सुद्धा जातो. मैत्रा करुणेवचे, अशा करुणा त्या संतांच्या अंतःकरणात असते. ते लोकांना सांगतात, कळकळून सांगतात, जीव तोडून सांगतात, पण पाय पडून सांगतात बहीण बरं का. लागून या पाया विनवितो तुम्हाला, बाप म्हणून सांगतात, करा रे बापांनो धनी करणीचे, लागून या पाया विनवितो तुम्हाला, करी टाळी बोला मुखी नाम. आणि नाही ऐकलं तर संतापही येतो त्यांना. किती सांगू तरी पुढे शिंदळीचे रडतील. एवढं सांगून सांगून जर तुमच्या लक्षात येत नाही तर तुम्ही ज्यावेळेस तुमचा जेव्हा तुम्ही जन्माला आले त्यावेळेस तुमची काय माय, हे कशासाठी बोलतात? ते आपल्या हितासाठी बोलतात. कारण जे हिताहित देखती हानी कवना घे पती, पोसोनी सीन हरिती देती सुख. ते संत आपल्याला सुखासाठी, आपल्याला सुख देण्यासाठी अवतार घेतात, आपल्या कल्याणासाठी, जगाच्या कल्याणासाठी अवतार असतो त्यांचा. वास्तविक ते इथले नाही. तुकाराम महाराज म्हणता ना, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी. त्यांना जन्म मरण नाही, पण ते होऊन जन्म घेतात. कशासाठी? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. हे अण्णा महाराज आपल्याला स्थूल उपाधीचा नाश होतो संतांचा. उपाधी म्हणजे काय? शरीर उपाधी. पण त्यांच्या ज्ञानाचा नाश नाही होत, त्यांच्या स्वरूपाचा नाश नाही होत. आणि आपण उपाधीचा नाश होतो म्हणून त्या उपाधी त्यांची आठवण पुन्हा पुन्हा ती आठवण ताजी तवानी व्हावी म्हणून त्यांचं पुण्यस्मरण करतो, पुण्यतिथी करतो. मैत्र्या करून वच निर्ममो, त्यांच्या ठिकाणी अहंता आणि ममता नसते. संतांजवळ माझं माझं नाही, त्यांना सर्व हे विश्वची माझे घर, ऐसी मती जायची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हे सर्व विश्व माझं घर आहे, हे सर्व विश्व माझं आहे. नवे नवे तो चराचरामध्ये स्वतःच नटलेला आहे तो भगवंत सर्वात दूर. आणि मग एवढं असून मग याही वरी पार्था माझिया भजनी असता त्या ते मी माथा मुकुट करी. भगवंत म्हणतात की असा ज्याचा भाव आहे, हे संपूर्ण विश्व आहे आणि हे जाणून सुद्धा जो माझ्या भजनावरती प्रेम करतो, माझं भजन करत राहतो, माझं स्मरण करत राहतो, त्याला मी माझ्या डोक्यावरचा मुकुट बनवतो. मैत्र्या करून सर्वांबद्दल त्यांच्या मनात मैत्री असते. आणि कितीही सुख आले किंवा दुःख आले तरी त्यांना सुख वाटत नाही, दुःख वाटत नाही. सम दुःख सुखक्षमी, त्यांच्या ठिकाणी दुःख आणि सुख सारखेच आहे. का सारखे आहे? तर त्यांना कळून चुकलेलं असतं. सुख दुःख कोणासाठी आहे? कोणाला आहे? कोणाला आहे ताई? मनाला आहे. मन तुम्ही आहे का? नाही. मग तुम्हाला सुख दुःख आहे का? नाही.
मी सुखदुःखाच्या पलीकडे आहे. सुखदुःखाचा आणि माझा संबंध नाही. त्यांची भावना दृढ झालेली आहे, त्यांचा अनुभव आहे, त्यांना अनुभूती आलेली आहे. मन बुद्धी अहंकार चित्तानि नाहं, न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे, न च व्योम भूमिर् न तेजो न वायुर् चिदानंद रूपः शिवोऽहं शिवोऽहं. मी मन नाही, मी बुद्धी नाही, मी अहंकार नाही, मी पंचभूत नाही. न च प्राण संज्ञो न वा पंचवायुर् न च सप्तधातुर्न वा पंचकोशा. मी प्राण नाही, मी पंचवायू नाही, मी सप्तधातू नाही. न वाक्पाणिपादौ न चोपस्थ पायौ. मी हात नाही, मी पाय नाही. चिदानंद रूप शिवोऽहं शिवोऽहं. आणि म्हणून अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च, निर्ममो निरहंकारः समदुःख सुखक्षमी. सांगायला भरपूर काही आहे, पण वेळेचं भान ठेवावं लागतं. बाकीच्या वक्त्यांनाही बोलायचं आहे, त्यांचं बोधामृत आपल्याला ऐकायचं आहे, प्यायचं आहे. आणि म्हणून झालेली वाक्पुष्प सेवा सद्गुरू अण्णा महाराजांच्या चरणी अर्पण.